नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, हेक्टरी सतरा हजार पीक विमा म्हणजेच शेतकऱ्यांची फसवणूक, तुटपुंज्या मदतीमुळे येवला तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये रोष. शेतकरी बांधवांनो, नुकसान भरपाईचे पैसे म्हणून शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये देण्यात आलेले आहेत, परंतु या सतरा हजार रुपये देऊन शेतकऱ्यांनी फसवणूक केल्याचा प्रकार समोर येत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेती शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि सतरा हजार म्हणजे नेमकी केवढी किती मदत दिली हे आता शेतकऱ्यांना तेवढी मदत अपुरी आहे असं आता या आपल्याला समजून येत आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला ही संपूर्ण माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी बांधवांनो, खरीप हंगामात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने सरकारने पॅकेज जाहीर करून मदतही दिली आहे. त्याचवेळी मुख्यमंत्र्यांनी नुकसान भरपाई पॅकेजमध्ये हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विम्याची घोषणा केली आहे. मात्र शंभर टक्के नुकसान होऊनही हेक्टरी सतरा हजारच मिळणार असतील तर ही शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. ही रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार का, हा सवाल आता शेतकऱ्यांना पडला आहे. यंदा झालेल्या मोठ्या नुकसानीमुळे आणि सरकारने केलेल्या तुटपुंज्या मदतीमुळे शेतकऱ्यांच्या मनात रोष आहे. त्यातच पीक विम्याबद्दल सरकारने यंदा उंबरठा उत्पादनाचे सूत्र लावल्याने नेमकी नुकसान भरपाई मिळणार की नाही, मिळाली तर किती अधिक आणि कधी याची उत्तर ना कृषी अधिकारी देत आहेत ना विमा अधि कंपनी. ज्या शेतकऱ्यांनी विमा पीक विमा भरला आहे त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. मात्र ही मंजूर रक्कम तुटपुंजी असणार असून त्याची अनिश्चितता आहे. त्यामुळे पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात नेमकी कधी जमा होणार हा मुख्य प्रश्न आहे. सोयाबीन, मक्का आणि इतर खरीप पिकांची आकडेवारी एकतीस जानेवारीपर्यंत सादर केली जाते. तूर व कांद्याची आकडेवारी एकतीस मार्चपर्यंत विमा कंपन्यांना दिली जाते. त्यानंतर नुकसान भरपाई मिळेल. खरीप हंगामातील मुख्य पीक असलेल्या सोयाबीन आणि इतर पिकांची आकडेवारी जानेवारीच्या अखेरीस सादर होत असल्याने या विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिना उजाडण्याची शक्यता आहे. खरीप हंगाम विमा योजनेत बाजरी, नाचणी, मक्का, तूर, मूंग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारले, कापूस व कांदा या पिकांचा समावेश होता. सर्व पिकांसाठी जोखीम स्तर सत्तर टक्के होता. शेतकरी बांधवांनो, उंबरठा उत्पादनाचे सूत्र काय असणार आहे? तर या पिकांचे उंबरठा उत्पादन मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादनाचे पाच वर्षाचे सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केले जाणार आहे. सरासरी उत्पादन काढताना सोयाबीन पिकाच्या बाबतीत रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाद्वारे प्राप्त उत्पादनास पन्नास टक्के आणि पीक कापणीद्वारे प्राप्त उत्पादनास पन्नास टक्के भारांकन देऊन पिकाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाणार आहे. यावर्षी शासनाने उंबरठा उत्पादन हा निकष लावल्याने अतिवृष्टीच्या निकषावर कोणतीही नुकसान भरपाई विमा कंपनी देणार नाही. अडुसष्ट हजार खातेदारांनी खरीप पीक विमा काढलेला आहे. अतिवृष्टी हा निकष असता तर सुमारे पाचशे कोटी रुपये तालुक्यात आले असते, पण निकष बदलला, मोठा फटका बसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता हे शेतकऱ्यांना मोठा रोष निर्माण झालेला आहे, कारण की शेतकऱ्यांच्या शेतातील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पिकाचं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना मदत म्हणून फक्त सरकारने सतरा हजार रुपये दिले आणि हे सतरा हजार रुपये शेतकऱ्यांनी कुठे कुठे पुरवावे असा प्रश्न आता निर्माण केला जात आहे. तर मित्रांनो, खरंच शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पैसे मिळाले आहेत का ते देखील कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.